मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
विदर्भ आणि मराठवाडा विभागातील 16 जिल्ह्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी पोखरा हा प्रकल्प शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती व्हावी या उद्देशानं जागतिक बँक मार्फत राबवला गेला. यात हजारो शेतकऱ्यांना लाभ मिळाला आणि 417 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. या कृषी विभागात प्रकल्प राबवण्यासाठी कर्मचाऱ्यांची कंत्राटी भरती करण्यात आली होती. तात्पुरत्या पगारात त्या कर्मचाऱ्यांनी सतत 5 वर्ष काम केले. आता राज्य सरकारनं 30 जून रोजी या कर्मचाऱ्यांना कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेतला असून त्या आशयाच्या नोटिसा सुद्धा या कर्मचाऱ्यांना देण्यात आल्या. त्यामुळे या कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार असल्यानं त्यांचे कुटुंब भयभीत झाले. सरकारनं हा प्रकल्प सुरूच ठेवून आम्हाला पुन्हा या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पात कार्यरत करावे अशी मागणीचं निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय.
आज जवळपास आमचे 58 कर्मचारी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले. पोखरा प्रकल्पामध्ये 2018पासून आमचे जे सर्व लोक या जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये 15 जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहेत, तर यांना 30 जूनला हा प्रकल्प संपत असल्यामुळे इथे ब्रेक देण्यात येत आहे. तर आमची मागणी हेच आहे की 2.0 लवकरात लवकर लॉन्च करणे, त्याच्यासोबतच हे जे लोक सध्या कार्यरत आहेत या लोकांनाच त्याच्यामध्ये संधी देणे आणि वेतनवाढ करणे.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.